निर्भीड स्वराज्य टीव्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा लोकनेते भाऊसाहेब फोंडकर यांच्या जयंतीचा औचित्य साधून भाजपाच्या वतीने खामगाव मतदारसंघातील बहिणींसाठी शनिवारी चोवीस ऑगस्ट रोजी सायंकाळी पाच वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर न प मैदान येथे सन्मान नारी शक्तीचा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे कार्यक्रमाला प्रसिद्ध सिने अभिनेत्री प्रार्थना बेहरे यांची विशेष उपस्थिती राहणार आहे कार्यक्रमात नारी शक्तीच्या उत्कर्षासाठी विविध शासकीय योजनांची सविस्तर माहिती देण्यात येणार असून आमदार आकाश फुलकर भगिनींसोबत संवाद साधणार आहेत तसेच सर्वच गट तसेच कर्तव्यदक्ष भाऊ या नात्याने मतदारसंघात सर्वाधिक संख्येने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून दिल्याबद्दल आमदार आकाश फुंडकर यांचा भगिनींकडून सत्कार करण्यात येणार आहे तसेच नप मैदान स्थित राजमाता मा जिजाऊ महिला जिम चे उद्घाटन मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे यावेळी भारत श्री आंतरराष्ट्रीय खेळाडू स्नेहा कोकणे पाटील यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे कार्यक्रमाला उपस्थित राहणाऱ्या भगिनींचा आनंद द्विगुणित करण्यासाठी लकी ड्रॉ आणि मनोरंजक खेळातून आकर्षक बक्षिसे देण्यात येणार आहे लकी ड्रॉमध्ये सहभागी होण्यासाठी कुपन आवश्यक असून यामध्ये प्रथम बक्षीस बाईक द्वितीय बक्षीस टॅब तृतीय बक्षीस मोबाईल चौथे बक्षीस दहा स्मार्ट वॉच तसेच मनोरंजक खेळामध्ये विजेत्या महिलांना शंभर पर्स आणि प्रत्येक भगिनीस प्रोत्साहनपर भेटवस्तू देण्यात येणार आहे या कार्यक्रमात फक्त महिलांनाच प्रवेश मिळणार असून पावसाळ्याचे दिवस पाहता भव्य वॉटरप्रूफ मंडप टाकण्यात आला आहे कार्यक्रमाला महिलांची लक्षणीय गर्दी होणार असल्याने सोबत मौल्यवान वस्तू आणू नयेत कार्यक्रमात खामगाव मतदारसंघातील भगिनींनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन खामगाव विधानसभा मतदारसंघ निवडणूक प्रमुख संजय शिनगारे यांनी केले आहे खामगाव विधानसभा मतदारसंघातील समस्त आमच्या माता भगिनींना सर्व नारीशक्तीला भारतीय जनता पार्टी खामगाव विधानसभा मतदारसंघाच्या वतीने सप्रेम नमस्कार सर्व भगिनींना एक विनंती करतो की उद्या आपल्या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री दादा फुंडकर यांच्या संकल्पनेमधून आपण सन्मान नारी शक्तीचा हा केवळ आणि केवळ फक्त आपल्या महिला भगिनींसाठी आपण हा एक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे खमगावच्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद मैदानावर हा कार्यक्रम संपन्न होणार आहे या कार्यक्रमाकरिता सृष्टीतील आपल्या प्रसिद्ध आणि सर्वांच्या लाडक्या अभिनेत्री प्रार्थनाताई बेहरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम आपण या ठिकाणी संपन्न करीत आहोत त्याचप्रमाणे आपले आमदार माननीय आकाशदादा पुणकर यांच्या संकल्पनेतून आपल्या मतदारसंघातील आपल्या महिला भगिनींना युवती भगिनींना आपल्या व्यायामाची आवड निर्माण व्हावी त्यांची प्रकृती सुदृढ राहावी यासाठी एक आपण आपण एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं चा आपण महिला जिम या ठिकाणी उभारलेला आहे याचंसुद्धा उद्या उद्घाटन प्रसिद्ध आपल्या खेळाडू आणि शरीर सौष्ठव स्पर्धेमध्ये ज्यांनी भारताचं प्रतिनिधित्व केलं अशा सौ स्नेहाताई कोकणे पाटील यांच्या हस्ते या जिमचं उद्घाटन उद्या या ठिकाणी होणार आहे या दोन्ही कार्यक्रमांना खंबा विधानसभा मतदारसंघातील तमाम मातृशक्तींनी उपस्थित राहावं आणि विशेष म्हणजे हा कार्यक्रम फक्त महिलांसाठीच राखीव केलेला आहे आणि सर्व महिला भगिनींची या ठिकाणी स्वतंत्र खुर्च्या टाकून व्यवस्थित बसण्याची व्यवस्था केलेली आहे कोणाचीही गैरसोय होणार नाही याची आम्ही संपूर्णपणे भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीने या ठिकाणी व्यवस्था केलेली आहे पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमात मोठ्या संख्येने उपस्थित राहावं या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या आपल्या भगिनींसाठी सुद्धा या ठिकाणी आपण एक छोटासा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि त्याचप्रमाणे या कार्यक्रमात येणाऱ्या प्रत्येक भगिनीला एक गिफ्टसुद्धा या ठिकाणी देणार आहोत पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमात मोठ्यात मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा व आमचा उत्साह द्विगुणित करावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राइब करा आणि बेल ऐकॉन दाखवायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहत राहा निर्भय स्वराज्य